कतारमध्ये भारताच्या आठ माजी नौसैनिकांची फाशी वाचली. यातले सात नौसैनिक परतही आले. केंद्र सरकारच्या कूटनीतीचं हे मोठं यश सेलिब्रेट होत असताना अचानक यात ट्विस्ट आलाय. ही सुटका नेमकी कुणामुळे झाली? पंतप्रधान मोदींमुळे की बॉलिवूड किंग शाहरुख खानमुळे? तुम्ही म्हणाल देशाच्या परराष्ट्र व्यवहारामध्ये कूटनीतीमध्ये अभिनेता कुठून आला? तर भाजपचेच नेते आणि ज्यांना मोदींच्या कार्यकाळामध्ये राज्यसभा दिली गेली होती त्या सुब्रमण्यम स्वामींनी एक स्फोटक ट्विट केलं आणि तिथून चर्चेला सुरुवात झाली. खरंच परराष्ट्र नीतीमध्ये असे ऑप्शन सरकार वापरून पाहतं का? या आठ नौसैनिकांच्या सुटकेसाठी भारतानं नेमकं काय केलं आणि shahrukh khan भारताबाहेर इतका मोठा ब्रँड का आहे ते देखील एकही हॉलिवूड सिनेमा न करता, हे आपण पुढच्या काही मिनिटांमध्ये समजून घेणार आहोत. मुळामध्ये काल सुरुवात कुठून झाली तर पंतप्रधान मोदी सध्या युएई आणि कतारच्या दौऱ्यावर आहेत. या दौऱ्यासाठी आपण जाणार असल्याचं ट्विट काल त्यांनी केल्यावर त्याच ट्विटला भाजप नेते सुब्रमण्यम स्वामी यांनी एक रिप्लाय दिला आणि त्यात त्यांनी काय म्हटलं तर मोदींनी कतारच्या दौऱ्यावर सिनेमा स्टार शाहरुख खानलाही सोबत न्यायला हवं, कारण परराष्ट्र मंत्रालय आणि राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार म्हणजे अजित डोभाल कतारच्या शेखांची समजूत काढण्यामध्ये अयशस्वी झाल्यानंतर मोदींनी शाहरुखला मध्यस्थीची विनंती केली आणि अशा प्रकारे नौदलाच्या माजी अधिकाऱ्यांची सुटका एक खर्चिक सेटलमेंट करून करण्यात आली आहे. काल सकाळी अकरा वाजून तेवीस मिनिटांचं हे ट्विट होतं आणि त्यानंतर मग दिवसभरामध्ये एकच चर्चा सोशल माध्यमांच्या वरती सुरू झाली. खरं तर सुब्रमण्यम स्वामी हे अशी स्फोटक विधानं करण्यात खूप माहीर आहेत, म्हणजे त्यांना किंग ऑफ कॉन्स्पिरसी थेरीज असं देखील म्हटलं जातं, कारण खूप बेधडक विधानं त्यांनी याच्या आधी सुद्धा केलेली आहेत. त्याची कुठलीच दखल कधी भाजपकडून घेतली जात नाही. अर्थमंत्र्यांच्यावरती, मोदींच्यावरती सुद्धा काही स्फोटक विधानं स्वामी करत असतात, पण यावेळी मात्र तसं घडलं नाही. स्वामींच्या या विधानावर एक तातडीचं स्पष्टीकरण आलं आणि तेही शाहरुख खानच्या ऑफिसकडून. एक प्रकारे असं स्पष्टीकरण देऊन स्वामींच्या विधानाला गांभीर्यानंच घेतलं गेल्याचं दिसलं. शाहरुख खाननं याच्या आधी कधीही असं स्टेटमेंट केलेलं नव्हतं जेव्हा त्याच्या विरोधात कुठली एखादी फेक न्यूज सर्क्युलेट झालेली आहे. त्याच्यानंतर त्याच्या मुलाला आर्यन खानला अटक झाली तेव्हा देखील नाही, आर्यन खानची सुटका झाली तेव्हा देखील नाही, आणि त्यातही कालचं स्पष्टीकरण होतं शाहरुख खानच्या ऑफिसकडून. खरं तर स्वामींच्या या ट्विटला केवळ एखादा रिप्लाय देऊन शाहरुख खान हा विषय मिटवू शकला असता, पण सरकारी पत्रक असल्याप्रमाणे हा रिप्लाय आला आणि त्यामुळं सोशल माध्यमांच्या वरती आणखीन लोक गोंधळात पडले. शाहरुख खानची मॅनेजर पूजा ददलानी हिनं हे स्टेटमेंट जे आहे ते जाहीर केलं.
ऑगस्ट दोन हजार बावीस मध्ये कतारमध्ये आठ जवानांना अटक करण्यात आलेली होती इस्रायलसाठी हेरगिरी केल्याच्या आरोपावरून. त्यानंतर ऑक्टोबर दोन हजार तेवीस मध्ये तिथल्या कोर्टानं त्यांना फाशीची शिक्षा सुनावली. पण मोदी सरकारच्या पडद्यामागच्या हालचालींना यश आलं आणि ही फाशीची शिक्षा मागच्या महिन्यामध्ये स्थगित झाली आणि अगदी सोमवारीच हे नौसैनिक मायदेशी परतले देखील. आठ पैकी सात जण सुखरूप देशामध्ये आल्याची बातमी आली. या बातमी पाठोपाठ परराष्ट्र मंत्रालयांच्या प्रवक्त्यांनी जाहीर केलं की मोदी पंधरा फेब्रुवारीला कतारला देखील भेट देणार आहेत. कतारबद्दलच्या या घडामोडींमध्ये मागच्या आठवड्यात आलेली एक बातमी सुद्धा लक्षात घेण्यासारखी आहे. पेट्रोनेट एल एन जी या भारत सरकारच्या कंपनीनं कतारसोबत एल एन जी खरेदीसाठी वीस वर्षांचा करार केलाय. वर्षाला साडेसात million ton L N G कतारकडून खरेदी केलं जाणार आहे. आतापर्यंतचा सर्वाधिक दीर्घकालीन करार असल्याचं देखील बातम्यांमध्ये म्हटलं गेलंय. आता सुब्रमण्यम स्वामी यांनी आपल्या ट्विटमध्ये खार्चिक सेटलमेंट कतारसोबत केली असा शब्द वापरला होता. ती नेमकी काय आहे हे आपल्याला माहिती नाहीये. सोबत शाहरुख खानचं नाव यात येत असताना काही दिवसांपूर्वीच शाहरुख कतारच्या पंतप्रधानांना भेटल्याचे देखील फोटो आलेत. एशियन फुटबॉल चॅम्पियनशिपच्या म्हणजे ए एफ सीच्या फायनलसाठी तो दोहामध्ये पोहोचल्याचा व्हिडिओ शाहरुख खानच्या फॅन क्लबनं ट्विटरवर टाकलेला आहे. सेलिब्रिटी अशा डिप्लोमॅटिक व्यवहारांमध्ये पडतात का? खरं तर याचं एक मोठं आंतरराष्ट्रीय उदाहरण अमेरिकेतलं आहे. एकोणीसशे नव्वद मध्ये अमेरिकन बॉक्सर मोहम्मद अली इराकमध्ये पंधरा अमेरिकन नागरिकांच्या सुटकेसाठी ते सद्दाम हुसेन यांना भेटायला गेलेले होते आणि तेव्हा मोहम्मद अली यांच्या सुटकेनं ही सुटका जी आहे ते पंधरा अमेरिकन नागरिकांची झालेली होती. या सगळ्यामध्ये खरं तर हा पण प्रश्न महत्त्वाचा आहे की अशा पद्धतीचे डिप्लोमॅटिक व्यवहार म्हणजे काही चित्रपट नसतो, म्हणजे पठाण किंवा जवान प्रमाणे अशा पद्धतीनं सिनेमॅटिक गोष्टी घडत नसतात. त्याच्या पाठीमागं डिप्लोमॅटिक करिअर असलेल्या लोकांचे खूप मोठे अनुभव कामी येत असतात आणि त्याच्यानंतर या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या तडीस जात असतात. दोन देशांमधली ही जी गोष्ट आहे ती करताना खूप वेगवेगळ्या पद्धतीनं चर्चा होत असते आणि दीड वर्षांपासून हे सगळं प्रकरण चालू होतं. त्यामुळं फाशीची शिक्षा झाल्यानंतर ती थांबवण्यासाठी सुद्धा सातत्यानं या गोष्टीकडे लक्ष देणं आवश्यक होतं, डिप्लोमॅटिक प्रयत्न करणं आवश्यक होतं. ते सगळे मोदी सरकारकडून नक्कीच झालेले आहेत आणि अधिकाऱ्यांनी हे प्रकरण पहिल्यापासून गांभीर्यानं घेतलं, त्याच्यामुळेच कुठेतरी नंतर या सगळ्या गोष्टींमध्ये यश आलेलं आहे. पण सोबतच जर सुब्रमण्यम स्वामी जे स्वतः भाजपचे सदस्य आहेत अजून देखील, त्यांनी अशा पद्धतीने हे ट्विट आणि हे प्रश्न केल्यामुळं या सगळ्याची चर्चा जी आहे ती सुरू झालेली आहे. आणि सोबतच डिप्लोमॅटिक लेवलचे प्रयत्न होत असतानाच भारताची जी एक कल्चरल किंवा सॉफ्ट पॉवर आहे ती देखील कुठेतरी या सगळ्यामध्ये वापरण्याचा प्रयत्न झाला का हे देखील बघायला हवं. कारण शाहरुख खानची पॉप्युलरिटी जी आहे ती गल्फ कंट्रीजमध्ये, युरोपामध्ये सुद्धा खूप मोठी आहे. जरी शाहरुखनं कुठला हॉलिवूड सिनेमा आतापर्यंत केलेला नसला तरी देखील या गल्फ कंट्रीजमध्ये शाहरुख खानची पॉप्युलरिटी जी आहे ती खूप मोठी आहे. म्हणजे तुम्ही अगदी दुबईच्या त्या बुर्ज खलिफावरती सुद्धा शाहरुख खानचा फोटो झळकतानाच्या बातम्या अनेकदा पाहिल्या असतील. आणि त्यामुळं जे सुब्रमण्यम स्वामी एरवी उठसूट काहीही विधानं करत असतात त्यांनीच केलेलं एक विधान होतं. कदाचित त्याच्याकडे दुर्लक्ष झालं असतं तर त्याची एवढी चर्चा झाली नसती, पण एक प्रकारे त्या त्यांच्या म्हणण्याला डिनायल करून एक गांभीर्य किंवा वजन प्राप्त करून दिलं गेलं आणि त्यामुळं या सगळ्याची चर्चा जी आहे ती सुरू झाली. एकीकडे शाहरुख खानचा मुलगा आर्यन खान काही दिवसांपूर्वी एन सी बीच्या रडारवरती होता आणि समीर वानखेडे हे अधिकारी तेव्हा सगळ्यांना बेधडक आणि प्रामाणिक वाटत होते. त्याच समीर वानखेडेंच्या विरोधात नुकतीच एक केस झालेली आहे ज्याच्यामध्ये पंचवीस कोटींची खंडणी त्यांनी शाहरुख खानला मागितल्याचा आरोप आहे. आणि या सगळ्या बातम्यांच्या पार्श्वभूमीवरती ही मी जी तुम्हाला बातमी सांगितली ती अगदी मागच्या आठवड्यातली आहे. त्या पार्श्वभूमीवरती स्वामींचं ट्विट, कतारमधली ही सुटका आणि त्याच्यामध्ये शाहरुख खानचं नाव, या सगळ्याची चर्चा होताना दिसते. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतंय? तुमच्या काही सूचना, कमेंट्स असतील तर त्याचं देखील स्वागत आहे. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.